डोळे बंद ठेवायचे. डोळे पूर्णपणे बंद ठेवणार आहेत आता. मी सांगत नाही तोपर्यंत डोळे उघडायचे नाही. पूर्ण लक्ष आपण श्वासाकडे देणार आहे. पूर्ण लक्ष आपण श्वासाकडे देणार आहे. पूर्ण लक्ष आपलं श्वासाकडे आहे. श्वास आतमध्ये येतोय, बाहेर जातोय. श्वास आतमध्ये येतोय, बाहेर जातोय. श्वास आतमध्ये येतोय, बाहेर जातोय. श्वासाच्या गतीकडे आपलं पूर्ण लक्ष आहे. आपण स्वतःच आपले आजार आपण बरे करू शकतो. ही शक्ती आपल्याला परमेश्वराने दिलेली आहे का आपण स्वतः आपले पूर्ण आजार हे बरे करू शकतो. ते बरे करण्यासाठी आपल्याला बाहेरच्या कुठल्याच गोष्टीची आवश्यकता नाही. फक्त आपण रोजचे जर का 10 मिनिटं ध्यानधारणा केली तर आपण हे आजार बरे करू शकतो. पूर्ण लक्ष श्वासाकडे द्यायचं. आता एक मोठा दीर्घ श्वास घ्यायचा आणि आतमध्ये थांबवायचा. थांबवा, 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 थांबवा. हळूहळू बाहेर सोडा श्वास. पूर्ण श्वास बाहेर सोडा. एकदम बेंबीच्या देठापासून श्वास बाहेर सोडा. परत हळूहळू श्वास घ्या आतमध्ये. मोठा दीर्घ श्वास घ्यायचा, आतमध्ये थांबवायचा. थांबवा, थांबवा, थांबवा. हळूहळू बाहेर सोडा श्वास. आता पूर्ण बेंबीच्या देठापासून बाहेर सोडायचा श्वास. परत एक मोठा श्वास घ्या, एकदम दीर्घ श्वास. थांबून धरायचा हा श्वास. हा श्वास थांबून धरा, थांबून धरा. हळूहळू हळूहळू बाहेर सोडा. पूर्ण लक्ष आता आपल्या आजाराकडे घ्यायचं. पूर्ण लक्ष आता आजाराकडं. ज्या ठिकाणी दुखतंय, मणक्यामध्ये, पाठीमध्ये, कमरेमध्ये, पूर्ण लक्ष तिथं द्यायचं. पूर्ण लक्ष त्या ठिकाणी, पूर्ण लक्ष त्या ठिकाणी. एक लाल कलरची ऊर्जा दिसते तुम्हाला, तुमच्या आजाराला ती ठीक करते. लाल कलरची ऊर्जा दिसते. जसं आपण लाल कलरचं लाईट लावतो तशी लाईट तुमच्या मनामध्ये दिसते. लाल कलरची ऊर्जा तुमच्या आजाराला ठीक करते. लाल कलरची ऊर्जा.
आजार
पूर्ण शरीर त्या लाल ऊर्जेने भरून गेले तुमचं. पूर्ण शरीर त्या लाल ऊर्जेने भरून गेले. पूर्ण शरीर त्या लाल ऊर्जेने भरून गेले. शरीर आतून स्वतःला बरं करतंय. मान, पाठ, कंबर तर हलकी होते, हलकी होते, हलकी होते. एका मंत्राचा उच्चार करायचा आपल्याला. दीर्घ श्वास घ्यायचा आणि हम दीर्घ उच्चार करायचा, जोरात उच्चार करायचा. घ्या दीर्घ श्वास घ्या, परत उच्चार करा हम. दीर्घ श्वास, परत उच्चार करा हम. परत दीर्घ श्वास हम. आता दोन्ही हात एकमेकावरती चोळूयात आपण आणि डोळ्यावरती चोळूयात. आता डोळ्यावरती चोळूया.